आज आम्ही निघालेलो आहोत गावाला जाण्यासाठी आणि आम्हाला तिकीट मिळालेली नाही आहे तत्कालमध्ये, त्यामुळे आम्ही आज पहिल्यांदा गावाला चाललो आहे जनरल डब्यानी. तर माहिती नाही कसं असणार आहे, काय असणार आहे, पण इकडे आल्यानंतर भरपूर गर्दी होती, लाईन लावलेली, तिथून इथपर्यंत अशी लाईन आहे. आम्हाला ट्रेनमध्ये बसायला मिळणार की नाही टेन्शन झालेलं. फायनली धक्काबुक्की करून, मारामारी करून आम्ही ट्रेनमध्ये चढलो आणि वरची सीटमध्ये बसलो. हसायला मला ह्यासाठी येते की एवढी गर्दी होती आणि आतमध्ये चढल्यानंतर एक माणूस आला आणि त्याने ती आमची सीट जी आम्ही पकडलेली ती त्याने बॅग फेकून बसला आणि म्हणतो मी इथून हलणारच नाही. <laughs> माझी मम्मीची आणि तिची ती सॉरी त्याची एवढी भांडणं झाली ना, म्हणतो मी तुला अर्धा रस्त्यापर्यंतच म्हणजे तुला पुढेपर्यंत पोचू देणारच नाही, तुझं मर्डर करणार. मला एवढं हसायला आलं ना अक्षरशः. ठीक आहे, काय नाही, बसलो आम्ही, पण हवा टाईट झाली होती. म्हणजे एवढी गर्दी, एवढी गर्दी होती ना, कारण Diwali चा विकेंड होता. शनिवारी आम्ही रात्री संध्याकाळी बसलो ट्रेनमध्ये, तर भरपूर गर्दी होती. फक्त बसूनच आम्ही आलो आहे. शेवटी 7 वाजता आम्ही उतरलो रायचूर स्टेशनला आणि बाहेर आलो. इथून गजरा घेतला 100 रुपयेचा आणि मग आलो गावी. तर एवढी थकली होती ना मी, त्यामुळे पुढचा मी काहीही शूट केला नाही आहे. मी घरी आले, घरी आल्यानंतर सगळं पसारा होता ते सगळं आवरलं, घराची थोडी साफसफाई केली आणि त्यानंतर घराला डेकोरेशन केलं. तर असं काही आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. रात्रीचा हा मी थोडंसं शूट केलेला आहे, दिवा लावलेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी मला पैंजण घ्यायचं होतं, मला आणि मम्मीला. मग आम्ही दुकानात गेलो आणि दोघींसाठी पैंजण आणलं. तर ह्या व्लॉगमध्ये ना लक्ष्मीपूजनचं पण शूट केलेलं आहे आणि त्या दुसऱ्या दिवशीचं पण शूट आहे, सगळं एकत्र आहे. तर पुढेपर्यंत बघा. आमच्या घराची लक्ष्मीपूजन झालेली आहे, बघा. दाखवते तुम्हाला पूर्ण. तर मी जास्त काही शूट केलं नाही आहे. नरक चतुर्थी, लक्ष्मीपूजन आणि पाडवा ह्या तिन्ही दिवसाचा हा एकच व्लॉग आहे. तर अशा पद्धतीने मी लक्ष्मीपूजन केलेलं आहे. हा माझा पहिला वर्ष आहे नवीन घरात. तर खूप इच्छा होती माझी की जेव्हा माझं नवीन घर होईल ते खूप छानपैकी मी लक्ष्मीपूजन करणार, कारण गेल्या 5 वर्ष मी पत्र्याच्या घरामध्ये लक्ष्मीपूजन करत होती. तर मंडळी, अशा पद्धतीने माझी लक्ष्मीपूजन झालेली आहे आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप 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 शुभेच्छा. मला माहिती आहे की हा व्लॉग मी खूप लेट पोस्ट करते आहे, पण वेळच भेटला नाही आहे मला इकडे आल्यानंतर एडिटिंग वगैरे करायला, त्यामुळे थोडासा उशीर झाला, तर समजून घ्या. आणि मग आले मी बाहेर आणि पोरांसोबत मस्त फटाकडे मुंबईवरून गावी आलो आणि एका दिवसात घराला सजवलेलं आहे. तर सांगा मला तुम्ही कसं वाटलं माझं घर तुम्हाला बाहेरून. आणि अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे मी.
खूप छान पद्धतीने खूप सिंपल असं घराला सजवलं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो आहे आमच्या घरच्या देवीला, म्हणजेच आमची घरची जी देवी आहे यल्लमा देवी, तिच्या मंदिरला. कारण तिची ओटी भरायची होती मला दसऱ्याला, कारण दरवर्षी नवरात्रीला मी ओटी भरते, पण यावर्षी मी मुंबईला असल्यामुळे ते मला जमलं नाही आणि मी गावीसुद्धा आले नाही दसऱ्याला. तर Diwali ला आले तर मग तसं विचार केला की Diwali ला जाऊन म्हणजे मी ओटी वगैरे भरून येणार.
इसलिए माकपल्ली जाके मानसकल जाके फिर आ रहा।
इथे मंदिरापाशी तर एवढी गर्दी होती ना, म्हणजे आमची गाडी अर्धा तास तिथे स्टक झाली, कारण जायला जागा नव्हता. आणि ती पुढे काय झालेलं, एक ऑटोवाला तिथेच उभा करून तो निघून गेला होता, त्यामुळे मागच्या गाड्या सगळ्या तशाच थांबल्या होत्या. मग आलो आम्ही मंदिरला आणि असं झालं, असं वाटत होतं की आज म्हणजे ना जत्रा लागलेला, एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती ना, खूप गर्दी होती, सगळी लोकं आले होते तिथे. मग दर्शन वगैरे घेतलं, ओटी भरली आणि नंतर बाहेर आलो. आणि तिथून आम्ही आमच्या घरच्या देवाला, म्हणजे आमचं घरचं जे कुळदेव आहे त्यांच्या मंदिरला गेलो. आधी कुळदेवीच्या मंदिरला गेलो, त्यानंतर कुळदेवाच्या मंदिरला गेलो. इकडे नारळ वगैरे दिलं, कारण पुढे आम्ही मुंबईला राहणार आहोत आणि गावाला यायला आम्हाला जमणार नाही आहे. त्याच्यामुळं म्हणलं आधी आपल्या ज्या घरच्या, आमचे जे घरचे देव आहेत त्यांना आपण नारळ वगैरे देऊन येऊया. मग शनिवारी माझी मुलं हॉस्टेलला जाणार आहेत बँगलोरला आणि आम्ही दोघं निघणार आहोत मुंबईला. तर म्हणलं त्याच्या आधी सगळं जे काय आहे आपलं आवरून घेऊया आणि मग मुंबईला जाऊया, कारण आम्ही आता मुंबईलाच राहणार आहोत. काहीतरी कार्यक्रम असलं किंवा काय असलं तरच गावी येणार आहोत. तर मग चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.